नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीनं आज महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर सकाळी 9 वाजल्यापासून आता आपण पाहत आहोत की जवळजवळ 9:45 वाजलेले आहेत, अजूनही रक्तदान या ठिकाणी सुरू आहे. खरं तर खूप उत्स्फूर्त प्रतिसाद श्रीगोंदेकरांनी दिलेला आहे. खरं तर हे रक्तदान शिबिर आयोजन करण्याचे नेमकं कारण काय आहे हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपण या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे, नेमकं ह्याच्या पाठीमागचं धोरण काय आहे?
एक तर पहिली गोष्ट, आमची श्रीगोंदा मोबाईल असोसिएशन ही मागील 4 वर्षापासून ब्लड डोनेशनचं काम करत आहे आणि यामागे भावना ही आहे की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, रक्तदान हेच जीवनदान आहे. तर त्यासाठी आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे श्रीगोंदेकरांना आव्हान केलं होतं. त्याला आम्हाला प्रतिसादही त्या प्रमाणात, म्हणजे त्यापेक्षा आमच्या अपेक्षेपेक्षाही चांगला मिळाला. तर हे जे काही आज रक्तदान आम्ही केलं आहे त्यासाठी 550 प्लस काउंट आम्हाला मिळाला आहे.
यामध्ये खरं तर आपण रक्तदान जागृती आपण केलेली आहे, शहरामधून आपण पॉम्पलेट वाटलेले आहेत, घर टू घर आपण एक चांगलं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये श्रीगोंदेकर असतील, तरुण नागरिक असतील किंवा आपले मोबाईल असोसिएशनचे, ह्याच्यामध्ये किती जणांचा सहभाग आपल्याला भेटलेला आहे याच्यामध्ये?
यामध्ये आम्हाला आपल्या शहरामधील सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या सर्वांच्या आम्ही बाईट्स घेतल्या. तसेच सोशल मीडियावर आम्ही कंटिन्यू कार्यरत होतो. त्या व्यतिरिक्त आम्ही सामाजिक संघटना असतील काही किंवा काही ग्रुप्स असतील त्यांच्याही बाईट्स घेतल्या, आम्ही त्यांनाही भेटलो. कॉलेजेस असतील, जिम्स असतील यांनाही भेटलो. त्यामुळे सगळ्यांचा आम्हाला प्रत्येकाचा प्रतिसाद मिळाला आणि आम्ही प्रत्येकाला टच करून आव्हान केलं की रक्तदान तुम्ही करावं असं.
यासाठी आपण जी ब्लड बँक बोलवली होती कोणती होती ती?
यात आम्ही 2 ब्लड बँक बोलवलेल्या होत्या. एक आहे दौंडची रोटरी क्लब बँक आणि दुसरी साई सेवा, आपल्या अहिल्यानगरची साई सेवा ब्लड बँक. अशा 2 ब्लड बँक आम्ही बोलवल्या होत्या आणि त्यांनी खूप उत्कृष्टरित्या आम्हाला सेवा दिलेली आहे. या ब्लड डोनेशनसाठी आम्हाला श्रीगोंदा व श्रीगोंदा पंचक्रोशीतील नागरिकांनी भरभरून साथ दिलेली आहे. त्याकरता आम्ही सर्वांचे आभार मानू आणि सर्व ज्यांनी ज्यांनी ब्लड डोनेशन केलं आहे त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानू. असेच रक्तदान आम्ही दरवर्षी करणार व प्रत्येकाने आम्हाला यासाठी साथ द्यावी ही विनंती करतो.
या ठिकाणी श्रीगोंदेकरांचा भरभरून मिळाला प्रतिसाद आणि जे मोबाईल असोसिएशनचे सर्व तरुण जे रिटेलर्स आहेत यांनी सुद्धा खूप चांगला सहभाग नोंदवलेला आहे. खरं तर आम्ही म्हणजे श्रीगोंदेकरांनी सुद्धा हा असला जो सहभाग आहे आणि जी उर्मी आहे ही प्रथमच पाहिलेली आहे. त्यांचं हे चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीनं दिवसभर हा कॅम्प या ठिकाणी चाललेला आहे आणि सर्वजण खूप उत्साही होते, उत्साही आहेत आणि श्रीगोंदेकरांचा भरभरून प्रतिसाद त्यांना भेटलेला आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.